कपडे जलप्रदूषणासाठी कारणीभूत. लाल, गुलाबी, जांभळा, चॉकलेटी, डार्क, ब्राईट, गर्द रंगाचे आकर्षक कपडे आपले मन मोहून घेतात. मात्र हेच कपडे प्रदूषणासाठी घातक ठरत आहेत. कपड्यांना रंग देणे हे पाणी प्रदूषणासाठी मारक ठरत आहेत. फॅशन उद्योग क्षेत्रात सुमारे 93 अब्ज घनमीटर पाणी वापरलं जातं. कपड्यांना रंग देणे व फिनिशिंग देणे ही सर्व प्रदूषक आणि कष्ट लागणारी प्रक्रिया आहे. फिनिशिंग करताना फॅब्रिकला हवा तसा लुक देणे किंवा फील देण्यासाठी केमिकलचा वापर केला जातो. कपड्याचा रंग जाऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर पाणी आणि रसायनांचा वापर केला जातो. धन्यवाद.